मनमाड नगर परिषद शाळा क्रमांक 10 मध्ये आषाढी एकादशी निमित्ताने विद्यार्थ्यांनी पायी दिंडी सोहळा साजरा केलाय. या दिंडीमध्ये काही विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणीची वेशभूषा केली. दिंडी सोहळ्याला शाळेचे पालकत्व स्वीकारलेले माजी नगरसेवक प्रमोद पाचोरकर, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील सांगळे यांनी दिंडी सोहळ्याला प्रोत्साहन दिलं. विराट जगताप या विद्यार्थ्यांनी विठ्ठलाची वेशभूषा केली, तर कुमारी श्रावणी शिंदे या विद्यार्थिनीने रुक्मिणीची वेशभूषा साकारली. आषाढी एकादशी निमित्ताने काढलेल्या दिंडी सोहळ्याने संपूर्ण परिसर धार्मिक, सामाजिक व भावनिक तसेच विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळणारा दिसला. या दिंडी सोहळ्याने विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकसित होऊन विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढीस लागेल असंही यावेळी काही जाणकारांनी सांगितलंय. त्यामुळे विद्यार्थी स्वतः निर्णय क्षमता बनून गटकार्यात, सामाजिक कार्यात तसेच धार्मिक कार्यात स्वतःहून सहभाग घेऊ लागले. पायदिंडी सोहळ्याला नितीन शिक्केनीस, देवेंद्र पवार, दत्तू शिंदे, दत्ता पवार, माधुरी पवार, लीलावती शिक्केनीस, शकुंतला खैरनार, छाया वाघमारे, राहुल कुराडे आदी पालक उपस्थित होते. या दिंडी सोहळ्याच्या कार्यक्रमाचं आयोजन शाळेचे मुख्याध्यापक SS Naikwade, SB Thoke, योगशिक्षिका अंकिता आहिरे यांनी केलं. अतिशय धार्मिक आणि उल्हासपूर्ण वातावरणामध्ये हा दिंडी सोहळा पार पडला. Star 24 Fast News साठी राजेंद्र धिंगाण, मनमाड.